आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. श्री महालिंगराय यात्रा दिनांक सव्वीस पासून सुरुवात. उमरगा तालुक्यातील महालिंगरायवाडी येथे ग्रामदैवत श्री महालिंगराय देवाची यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री महालिंगराय देवाची यात्रा ही दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस वार रविवार रोजीपासून सुरू होत आहे. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील अनेक भाविक मोठ्या श्रद्धेने, मोठ्या भक्तीने आणि मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवतात. रविवारी संध्याकाळी पाच वाजता श्री महालिंगराय देवाची पालखी गावात येते व संध्याकाळी रात्री बारा वाजता छबिना निघतो. यावेळी श्री महालिंगराय देवाचे पुजारी यांच्या अंगामध्ये देवाची सवारी घेऊन पुढील भाकीत सांगितले जाते, म्हणजे पुढील येणारा काळ कसा असणार याचे भाकीत सांगितले जाते. या श्री महालिंगराय पुजारी याने सांगितलेल्या भाकितावर पंचक्रोशीतील नागरिक व भक्त यांची खूप श्रद्धा आहे व हे भाकीत सर्व सत्य असते असे म्हणणे आहे. तसेच दुसऱ्या दिवशी तीन वाजता गावातील गायरान क्षेत्रात मोठ्या उत्साहाने जंगी कुस्त्याचे नियोजन केले आहे. ते दरवर्षी केले जाते आणि यावर्षीही जंगी कुस्त्याचे नियोजन यात्रा कमिटी व गावातील ग्रामपंचायत नागरिक यांच्या वतीने करण्यात आले आहे. कुस्त्यांचा कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी गावातील सर्व नागरिक देवाला साखर ठेवून एकमेकांना साखर देऊन आनंद द्विगुणित करता करतात आणि श्री महालिंगराय देवाला सोमवारी निरोप देतात. ही सर्व माहिती श्री महालिंगराय यात्रा कमिटी अध्यक्ष बाबूराव रामतीर्थे तसेच उपाध्यक्ष पुरुषोत्तम दत्तात्रय जाधव, सचिव प्रवीण धनराज जाधव तसेच सदस्य सुधाकर शिवराम जाधव व गावातील सर्व नागरिक यांनी दिले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
गावातील अ, महालिंगराय देवस्थान यांची यात्रा सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्याला करण्यात आलेली आहे. तरी सर्व
वार वार
वार रविवार.
वार रविवार आणि रविवार आणि सोमवार असे दोन दिवस अ, यात्रेचं निमित्त साधून सर्व ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व नागरिक यांना सूचित करण्यात येत आहे. तरी सर्वांनी अगत्याचे निमंत्रण स्वीकारावे ही नम्र विनंती. कुस्त्याचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला तीनच्या नंतर वार सोमवार या दिवशी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी याची दक्षता घ्यावी.
चालेल. प्रतिवर्षाप्रमाणे महालिंगरायवाडी या देवस्थानात देवाची यात्रा महालिंगरायवाडी या गावात भरत आहे. तरी दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी महालिंगरायाची यात्रा त्या दिवशी करण्याची आहे. आणि दुसऱ्या दिवशी वार सोमवार दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तरी सर्व कुस्तीप्रेमी नागरिकांनी आमच्या गायरानामध्ये म्हणजे गावाच्या गायरान इथे ठीक तीन वाजता तिथे हजर राहावे आणि तेथे तीन वाजता कुस्त्याचा हा प्रोग्राम सुरू होईल. तरी सर्वच गावातील व गावाच्या पंचक्रोशीतील सर्वच नागरिकांना या कॉन्फरन्सद्वारे स सगळ्यांनाच अगत्याचे निमंत्रण आम्ही आमच्या कमिटीद्वारे देत आहोत. धन्यवाद.
ग्रामदैवत महालिंगराया आणि महालिंगरायवाडीच्या पंचकृषीतील सर्व अ, व यात्राप्रेमींना कळविण्यात येते की महालिंगराय देवस्थान कमिटीतर्फे हे निवेदन जाहीर होत आहे आणि सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी महालिंगराय देवस्थानची यात्रा व त्याच रात्री सबिन्याचा कार्यक्रम व उर्वरित कार्यक्रम दुसऱ्या दिवशी सत्तावीस दहा रोजी तीन वाजता कुस्ती कुस्ती कुस्त्याचा फड हा व गायरानावर भरवण्यात येईल प्रतिवर्षाप्रमाणे. तरी हे सर्व निवेदन महालिंगरायवाडी आणि महालिंगरायवाडीतल्या पंचकृषीतल्या सर्वच महालिंगरायाच्या भक्तप्रेमींना ही एक सूचना म्हणून देवस्थान कमिटीतर्फे देण्यात येत आहे.